नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी शिवशंभूचे अतिशय कर्णमधुर असे गीत सादर करत आहे. या गीताचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरटकर सर. गिरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे शंभू देवा देवाधिदेवा, हे शंभू देवा देवाधिदेवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा. हे शंभू देवा देवाधिदेवा, हे शंभू देवा देवाधिदेवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा. हे शंभू त्रिपुरारी तू माझा रे कैवारी, आलो तुझ्या दारी रे करण्या चाकरी. हे शंभू त्रिपुरारी तू माझा रे कैवारी, आलो तुझ्या दारी रे करण्या चाकरी. तू जाण माझा भाव माझी सेवा, तू जाण माझा भाव माझी सेवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा. हे शंभू शिवा देवाधिदेवा, हे शंभू शिवा देवाधिदेवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा. जगाचा पालनहार तुला भक्तांचा विचार, दे रे मला आधार तू करी बा उद्धार. जगाचा पालनहार तुला भक्तांचा विचार, दे रे मला आधार तू करी बा उद्धार. परिवार माझा सुखी ठेवा, परिवार माझा सुखी ठेवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा. हे शंभू शिवा देवाधिदेवा, हे शंभू शिवा देवाधिदेवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा. तू पावन मूर्ती सरजगी तुझी कीर्ती, येता तुझ्या तीर्थी दुःख कष्ट हरती. तू पावन मूर्ती सरजगी तुझी कीर्ती, येता तुझ्या तीर्थी दुःख कष्ट हरती. या संसारी मज तारुन नेवा, या संसारी मज तारुन नेवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा. हे शंभू शिवा देवाधिदेवा, हे शंभू शिवा देवाधिदेवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा. हे आदि अनंता भोलेनाथ भगवंता, शिव शिव म्हणता दर्शन देशी दयावंता. हे आदि अनंता भोलेनाथ भगवंता, शिव शिव म्हणता दर्शन देशी दयावंता. तू लाभू दे रे सुख शांती जीवा, तू लाभू दे रे सुख शांती जीवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा. हे शंभू शिवा देवाधिदेवा, हे शंभू शिवा देवाधिदेवा, झालो दास चरणाशी मज घेवा, झालो दास चरणाशी मज घेवा. धन्यवाद.